मुंबई, स्वप्नांचं शहर. पण दोन हजार सहा साली ह्याच शहराच्या रस्त्यांवर एका अज्ञात मारेकऱ्याने अशी दहशत पसरवली की सत्य कल्पनेपेक्षाही विचित्र वाटू लागलं. चला तर मग उलगडूया मुंबईच्या बिअर मॅनची ही गूढ कहाणी.
बघा, प्रत्येक मोठ्या शहराला ना दोन चेहरे असतात. एकीकडे मुंबईची ती चमकणारी उंच उंच बांधकामं आणि दुसरीकडे त्याच इमारतींच्या सावलीत लपलेल्या काही विसरलेल्या गल्ल्या. ही कहाणी त्या दुसऱ्या चेहऱ्याची आहे. ही कहाणी त्या अंधाऱ्या दुनियेतून आलेल्या एका अशाच शिकाऱ्याची आहे, ज्याने कधीही न झोपणाऱ्या या शहराची झोपच उडवून टाकली होती.
या सगळ्याची सुरुवात झाली एका मृतदेहापासून. पण हा फक्त एक खून नव्हता, नाही, हा तर मुंबई पोलिसांसाठी रचलेल्या एका अशा चक्रव्यूहाचा पहिला संकेत होता, ज्याने सगळ्यांनाच अक्षरशः गोंधळात टाकलं.
तर गोष्ट आहे पाच ऑक्टोबर दोन हजार सहाची. दक्षिण मुंबईतल्या मरीन लाईन स्टेशनजवळच्या एका फुटओव्हर ब्रिजवर विजय गोर नावाच्या एका टॅक्सी ड्रायव्हरचा मृतदेह सापडला. दगडाने डोकं ठेचलेलं होतं. पोलिसांना सुरुवातीला वाटलं की रस्त्यावरची काहीतरी सामान्य भांडणं असतील, पण त्यांना कुठे माहीत होतं की ही एका भयानक वादळाची सुरुवात होती.
कारण एकामागोमाग एक मृतदेह सापडू लागले आणि पोलिसांना या सगळ्या घटनांमध्ये एक विचित्र आणि तितकाच भयानक संबंध दिसू लागला.
ऑक्टोबर ते डिसेंबर, म्हणजे फक्त काही महिन्यात एकाच परिसरात एकाच पद्धतीने चार हत्या झाल्या. शहरात एक वेगळंच भीतीचं वातावरण पसरलं होतं. सगळ्यांना कळून चुकलं होतं, मुंबईच्या रस्त्यांवर एक सीरियल किलर मोकाट फिरतोय.
प्रत्येक हत्येमागे एक विशिष्ट पद्धत होती, एक पॅटर्न होता. बळी नेहमी रस्त्याच्या कडेला झोपणारे बेघर असायचे. हत्या नेहमी गुरुवारी रात्रीच व्हायची आणि सगळ्यात विचित्र म्हणजे मृतदेहाजवळ नेहमी एक बिअरची रिकामी कॅन सापडायची. याच याच विचित्र सहीमुळे मीडियाने त्याला एक नाव दिलं, द बिअर मॅन.
आणि मग एका क्राईम सीनवर पोलिसांना हाताने लिहिलेली एक चिठ्ठी सापडली, ज्यावर फक्त तीन शब्द लिहिले होते, वेलकम टू द क्लॅन. या एका वाक्याने तर संपूर्ण केसलाच एक नवीन गूढ वळण दिलं. हा क्लॅन म्हणजे काय? हा मारेकरी एकटा होता की ही अख्खी टोळी होती?
आता मीडियाचा दबाव होता, लोकांमध्ये दहशत होती, त्यामुळे पोलीस तपासाला वेग आला आणि लवकरच त्यांच्या हाती एक महत्वाचा धागा लागला.
अकरा जानेवारी दोन हजार सात, सहावी हत्या झाली. पण यावेळी बियरमॅनने आपली पद्धत बदलली होती. डोकं दगडाने ठेचण्याऐवजी बळीला तब्बल वीस वेळा चाकूने भोसकण्यात आलं होतं.
हीच या केसची निर्णायक वेळ होती. पोलिसांनी पहिल्यांदाच स्निफर डॉग्सचा वापर केला आणि त्या कुत्र्याने थेट एका सार्वजनिक शौचालयाकडे धाव घेतली, जिथे रक्ताने माखलेला एक शर्ट लपवला होता. तिथल्या लोकांनी तो शर्ट रवींद्र कांतोळे नावाच्या एका व्यक्तीचा असल्याचं लगेच ओळखलं.
रवींद्र कांतोळे हे नाव पोलिसांसाठी काही नवीन नव्हतं. तो एक छोटा मोठा गुन्हेगार होता. काही काळापूर्वी त्याने इस्लाम धर्म स्वीकारला होता आणि तो अब्दुल रहीम या नावानेही ओळखला जायचा. लांब केस, दाढी, गुन्हेगारी पार्श्वभूमी, सगळं काही त्याच्याकडेच बोट दाखवत होतं.
पोलिसांना वाटलं, चला, बिअरमॅन सापडला. पण कथेचा खरा ट्विस्ट तर अजून बाकी होता. एक असा ट्विस्ट ज्याने संपूर्ण पोलीस तपासालाच हादरवून सोडलं.
रवींद्र कांतोळे अटकेत असतानाच बिअरमॅनच्याच पद्धतीने आणखीन एक हत्या झाली. आता सगळ्यात मोठा प्रश्न होता की जर कांतोळे तुरुंगात होता तर बाहेर हत्या कोण करत होतं?
आणि मग पोलिसांना दुसरा संशयित सापडला, शेख. आता त्याच्याविरुद्धचे पुरावे खूपच जास्त ठोस होते. त्याच्या हल्ल्यातून एक जण वाचला होता आणि त्याने स्वतः हत्यांची कबुली दिली होती. या उलट कांतोळेविरुद्धचा पुरावा फक्त एका शर्टवर आणि एका वादग्रस्त साक्षीदाराच्या बोलण्यावर आधारित होता.
आता इतके परस्पर विरोधी पुरावे असूनही पोलिसांनी कांतोळेलाच मुख्य आरोपी म्हणून कोर्टात सादर केलं आणि मग ही लढाई कोर्टरूममध्ये सुरू झाली.
कोर्टात कांतोळेच्या वकिलाने पोलिसांच्या केसचे अक्षरशः तुकडे तुकडे केले. त्यांनी दाखवून दिलं की साक्षीदाराने कांतोळेला त्याचा फोटो पेटरमध्ये पाहिल्यानंतरच ओळखलं होतं. क्लॅन नोटमधलं हस्ताक्षर जुळत नव्हतं. नार्कोटेस्टचा कबुली जबाब तर कोर्टात ग्राह्यच धरला जात नाही. आणि सगळ्यात मोठा पुरावा, शेवटची हत्या झाली तेव्हा कांतोळे तुरुंगात होता.
आणि अखेरीस ठोस पुराव्याअभावी मुंबई उच्च न्यायालयानं रवींद्र कांतोळेला सगळ्या आरोपातून निर्दोष मुक्त केलं.
कांतोळे सुटला, पण केस सुटली नव्हती. बिअरमॅनची कहाणी मुंबईच्या इतिहासातलं एक कधीही न उलगडलेलं रहस्य बनून राहिली.
कोर्टाने निर्दोष ठरवलं असलं तरी पोलिसांच्या आणि समाजाच्या नजरेत कांतोळे हाच बिअरमॅन होता. निर्दोष सुटूनही त्याच्या माथ्यावर लागलेला हा शिक्का कधीच पुसला गेला नाही.
आणि यातूनच तो सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो जो आजही अनुत्तरित आहे. जर कांतोळे नाही तर मग खरा बिअरमॅन कोण होता? यामागे अनेक शक्यता आहेत. कदाचित तो कांतोळेच होता जो कायद्याच्या कचाट्यातून हुशारीने सुटला, किंवा खरा मारेकरी शेख होता ज्याच्याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं, किंवा मग ती क्लॅनची गोष्ट खरी होती, किंवा खरा मारेकरी कोणीतरी तिसराच होता जो पुन्हा कधीच सापडला नाही. बिअरमॅन कोण होता हे रहस्य आजही मुंबईच्या रस्त्यांवर कुठेतरी दडलेलं आहे.